श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. नवरात्र उत्सव हा सोमवार म्हणजे दोन दिवसांवरच येऊन थांबलेला आहे आणि सोमवारी आपण प्रत्येक दिवशी नवरात्रीच्या प्रथम दिवसाला आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतो. आता घटस्थापना करत असताना कोणाकोणाच्या घरामध्ये दोन घट ते लोक ठेवत असतात. तर आता हे दोन घट ठेवणे योग्य आहे का? तर बघा, आपण घटस्थापनेमध्ये नवरात्रीमध्ये कधीही घरामध्ये दोन घट ठेवायचे नसतात. कारण भगवती म्हणजे बघा, तुम्ही तुम्ही तुमच्या मनामध्ये जर शंका आली असेल की तुमच्याकडे काळूबाईची पण म्हणजे काळूबाईची तुम्ही सेवा करताय, आई अंबाबाईची सेवा करताय, आई येडेश्वरीची सेवा करताय, सप्तशृंगी मातेची सेवा करताय, मग ही सर्व रूपं जी आहेत, आई अंबाबाई असू दे, येडेश्वरी असू दे, आई सप्तशृंगी असू दे, ही सर्व रूपं जी काही आहेत ती पार्वती मातेची रूपं आहेत. मग भगवती, आदिमाया, आदिशक्ती ही सर्व एकच आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या घरामध्ये वेगळा एक घट बसवण्याची गरज लागत नाही, शक्यता राहत नाही. एकच घट बसवायचा आहे, एकच घट, कारण की आपली कुळदेवी आहे ती एकच असते आणि कुळदेवीच्या नावाने नवरात्रीमध्ये आपण घरात घट बसवत असतो. त्याचबरोबर जर तुम्ही दोन घट बसवले तर तुम्ही उपवास मात्र एकच करणार आहात ना. नऊ दिवस भले तुम्ही उपवास करत असाल, परंतु तो उपवास कोणत्या तरी एकाच घटाला समर्पित होतो, एकाच देवीला समर्पित होतो. त्याच्यामुळे आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही घट बसवताय तर आपल्याला फक्त आणि फक्त एकच घट बसवायचा आहे, दोन घट बसवायचा नाही. त्याचबरोबर घट आपण ज्या घर ज्या ठिकाणी ठेवलेली आहे त्या ठिकाणी अगदी स्वच्छता राखायची आहे. सकाळ संध्याकाळ धूप अगरबत्ती दाखवायची आहे, आरती व्यवस्थित करायची आहे. त्या ठिकाणी सूर्याचा उजेड देखील येईल असं देखील आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. सूर्याचा उजेड नाही आला तरी काही हरकत नाही, परंतु अंधार त्या ठिकाणी अजिबात करून देऊ नका, होऊन देऊ नका. त्याचबरोबर घरात आपण जो घट बसवलेला आहे त्या घटाची सेवा, त्या घटाची साधना आपल्या घरातील व्यक्तींनीच करायची आहे. बाहेरच्या मंडळींना, घरातील बाहेरच्या मंडळींना आपल्याला घरातला जो घट आपण बसवलेला आहे तो घट त्यांच्या नजरेखाली येऊन द्यायचा नाही. ही घटाची जी साधना आहे ही साधना आपल्याला गुप्त प्रकारेच करायची आहे. जी कोणी साधक ही साधना करणार आहात त्यांनी ही गुप्त प्रकारे करायची आहे. फक्त जेव्हा आपण घट हलवणार आहोत त्याच्यानंतर आपल्या घटाचं दर्शन तुम्ही इतर मंडळींना, बाहेरच्या मंडळींना देऊ शकता. तर अशा प्रकारे घटस्थापनेची काळजी नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.